एक राजा जो रयतेसाठी जगला, एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध लढला, एक नेता जो लोकहितासाठी झटला, एक असामान्य माणूस ज्याने गुलामी नाकारून स्वराज्याला जन्म दिला. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर, विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवप्रभू छत्रपती महाराज. जगातील एकमेव राजा असा ज्याने स्वतःसाठी एकही राजवाडा, महल नाही बांधला, तो राजा म्हणजे तुमचा आमचा आज हा छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्म उत्सव सोहळा निमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मंडळी, तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक असे सहर्ष स्वागत. तुमच्या मुलांना भविष्यात खचून जायचंय का आत्मविश्वासाने उभं राहायचंय? त्यांना मोबाईलच्या आहारी जाऊ द्यायचंय का पुस्तकांशी मैत्री करून द्यायची? शरीरासोबत मनही सशक्त व्हावं असं वाटतंय ना? तर चला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या तुमच्या पाल्यासाठी अमूल्य टिप्स आहेत ज्या त्यांना यशस्वी आणि आत्मनिर्भर बनवतील. एक मुलगा जंगलात हरवतो. रात्रीच्या अंधारात तो घाबरतो, पण त्याला आठवतात आईने दिलेल्या गोष्टी, धैर्य, संयम आणि शौर्य. तो घाबरत नाही, शांत राहतो, विचार करतो आणि मार्ग काढतो. मित्रांनो, मैत्रिणींनो, मंडळींनो, आज हाच तो संस्कारांचा प्रभाव. आज आपण लहानपणापासून मुलांवर संस्कार, त्यांचे आरोग्य, वाचनाची गोड आणि त्यांना घडवण्याचे महत्त्व समजून घेणार. मुलांवर लहानपणापासूनच आपण चांगले संस्कार केले तर भविष्यात आत्मविश्वासाने आणि ठामपणे उभे राहू शकतात. शिवाजी महाराजांचे बालपण त्याचे एक उत्तम उदाहरण आहे. जिजाऊ महासाहेबांनी त्यांना रामायण, महाभारताच्या कथा सांगितल्या, शस्त्रविद्या शिकवली, राष्ट्रभक्ती आणि धैर्याचे संस्कार दिले. त्यामुळेच महाराजांना संकटाशी सामना करण्याची ताकद मिळाली. आजच्या काळात जर मुलांना चांगले संस्कार दिले गेले तर जरी ते कधी खचले तरी ते संस्कार त्यांना पुढे उभे राहण्याची शक्ती देतील. आजकाल मुलं मोबाईल, टी व्हीकडे जास्त आकर्षित होतात. त्याऐवजी त्यांना आपण अशा प्रकारे reusable magic book, water pen दिल्यास त्यांची सृजनशीलता वाढते. हे खेळ मुलांचे लिखाण सुधारतात, डोळ्यांवर ताण येत नाही आणि पाणी लावून लिहायचे असल्याने गोंधळ देखील होत नाही. त्यामुळे हे एक उत्तम उदाहरण शैक्षणिक साधन म्हणून लहान वयातच आपण देऊन एखाद्या लिखाणाविषयीची एक वेगळीच आवड, गोडी निर्माण करू शकतो. पुस्तक म्हणजे जगण्याला वळण देणारे साधन, विचारांना निर्भीडता आणि आचरणाला सामर्थ्य देणारं माध्यम. पुस्तक वाचल्याने सुधारते मस्तक, वाचलेलं मस्तक कधी होत नाही हस्तक. घरातूनच वाचनाची सवय लावण्यासाठी आम्ही श्रीषा आणि प्रशाची वाचन वाटिका सुरू केलेली आहे. पुस्तकांचे वाचन केल्याने मुलांची कल्पनाशक्ती विकसित होते आणि त्यांचे भाषा ज्ञान सुधारते आणि चांगले विचार मनात रुजतात. मोबाईलपासून मुलांना दूर ठेवायचे असेल तर वाचन हा सर्वोत्तम पर्याय आहे. मुलांनी लहान वयातच पुस्तके हाताळली तर त्यांना पुढे अभ्यासात आणि जीवनात त्यांचा खूप उपयोग होतो. त्यांना टोफू का द्यावा आणि त्यातील पोषणमूल्य त्याबद्दल मी या ठिकाणी आता तुम्हाला सांगत आहे. टोफू हा खरं तर प्रथिनांचा सर्वोत्तम स्रोत आहे आणि तो पचायला देखील अति हलका असतो. एक वर्षाखाली वरील बाळांसाठी हा उत्तम पर्याय आहे, कारण त्यात कॅल्शियम, लोह, जीवनसत्व आणि फायबर भरपूर प्रमाणात आहेत. हे बाळांच्या हाडांसाठी आणि स्नायूंसाठी उपयुक्त आहे. दुधाची ॲलर्जी असलेल्या बाळांसाठी टोफू हा सर्वोत्तम पर्याय आहे. तर आपण टोफू हा घरीच कशा प्रकारे बनवू शकतो ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवलेलं आहे. अशा प्रकारे सोयाबीन मी व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना ते सोयाबीन मी रात्रभर व्यवस्थित भिजवून घेतलं. भिजलेले व्यवस्थित सोयाबीन मिक्सरमध्ये फिरवून त्याची ही बारीक पेस्ट बनवून घेतली. बनलेली पेस्ट ही गॅसवरती मंद गॅसवरती उकळवत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये लिंबू पिळून घेतलं. असं हे फाटलेलं जे काही सोयाबीन आहे हे फाटलेल्या सोयाबीन व्यवस्थितरित्या गाळून घेतल्यानंतर ना त्याचा चोथा आणि पाणी एका वेगळ्या साईडला दोन्ही झाल्यानंतर ना अशा प्रकारे व्यवस्थित एक वेगळं मिश्रण तयार झाल्यानंतर रुमालामध्ये काढून घेतलं. हा टोफू तयार झालेला आहे. त्याचे असे असे भाग पाडून घेतले आणि व्यवस्थितरित्या भाग पडल्यानंतर ना पॅनवरती हे फक्त मी त्यांना सॅलो फ्राय करून घेतलेला आहे. सॅलो फ्राय करून घेताना त्याच्यामध्ये मीठ, थोडंसं किचन किंग मसाला आणि हळद टाकलेली आहे. लहानपणापासूनच आपण घरामध्ये आध्यात्मिक वातावरण ठेवलं, चांगले विचार, मंत्र, सुसंस्कार, प्रार्थना या गोष्टींमुळे बाळांची मानसिकदृष्ट्या स्थिर होतात. एवढंच नाही तर रोज आपण बाळांना प्रार्थना, भगवद्गीता, रामायणातल्या गोष्टी, बोधकथा, तसेच आपले जे काही महान थोर पुरुष होऊन गेले त्यांचे आचार विचार, संत महात्म्यांच्या मंडळींचे विचार, ह्या जर गोष्टी आपण बाळांना शिकवल्या, सांगितल्या गेल्या तर त्यांचे जे काही संस्कार आहेत, त्या ज्या काही गोष्टी आहेत, त्यांचे आचार विचार आपल्या लहान मुलांवरती नक्कीच होतात. आणि त्यामुळे घरात जशी गोड गाणी ऐकवली तर बाळ आनंदी राहतं, त्याचप्रमाणे चांगले विचार दिले तर त्यांचे संपूर्ण जीवन घडते. कारण मा बारीक लहान बाळ हे मातीचा ओला गोळा असतो, जसं आपण घडवतो त्याचप्रमाणे ते घडलं जातं. त्याच्यामुळे आपण राजमाता जिजाऊ महासाहेबांनी शिवछत्रपती प्रभूंना जसे संस्कार दिले, जसे गर्भातले संस्कार देताना त्यांनी असं म्हटलं होतं की अन्यायाविरुद्ध पिळवटलेल्या ह्या जनतेला मी माझ्या पोटी जन्मलेल्या पुत्रांनी ह्या संपूर्ण रयतेला स्वराज्य निर्माण करून एक रक्षणार्थ राजा निर्माण व्हावा असं वाटत होतं. त्याचप्रमाणे आपण आपल्या मुलांना योग्य दिशेने वाढवलं पाहिजे. चांगले संस्कार, उत्तम शिक्षण, शारीरिक आरोग्य आणि आध्यात्मिक विचार या सगळ्यांची जर सांगड घातली तर सक्षम भारतामधले येणारी नवी पिढी खरंच सृजन नागरिक म्हणून नक्कीच उदयास येतील, यात कोणत्याच प्रकारचं दुमत नाही आहे या ठिकाणी. त्यामुळेच मुलांना चांगले विचार, चांगले आरोग्य, आध्यात्मिक संस्कार ह्या सगळ्या गोष्टी आपण लहानपणापासूनच जर शिकवल्या गेल्या तर याचा सगळ्यात मोठा फायदा आपल्या भारत देशाचं भवितव्य उज्ज्वल करण्यामध्ये नक्कीच सहाय्य होईल असं मला वाटतं. या सगळ्यांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक जो कोणता असेल तो म्हणजे आपल्या पालकांनी पाल्यासाठी वेळ देणे आहे. कारण आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये की वडील सकाळी कामावर जाण्यापूर्वी मुलगा झोपलेला असतो, वडील आल्यानंतर देखील मुले झोपलेलीच असतात. शनिवार रविवार जेव्हा कधी आईवडिलांना टाईम असतो, विशेषतः वडिलांना किंवा वर्किंग जे असतात त्यांना, तर त्यावेळेमध्ये त्यांना असं वाटतं की आम्हाला त्या वेळात आराम मिळायला पाहिजे. परंतु तुम्हाला खरंच माहिती आहे का, मुलांच्या वाढीसाठी त्यांच्यासोबत वेळ घालवणे हाच खरं तर खूप मोठा गरजे गरज आहे, आजकालची काळाची गरज आहे ही. जर पालकांनी मुलांसोबत खेळलं, गोष्टी सांगितल्या, संवाद साधला गेला, मुलांमध्ये आत्मविश्वास त्याने वाढतो आणि मानसिकदृष्ट्या अधिक स्थिर मुलांमध्ये स्थिरता मुलांमध्ये येते. हे आपल्याला या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छिते. जेवढं होईल तेवढं आपल्या मुलांना वेळ द्या आणि त्यांचं भवितव्य घडवण्यामध्ये तुम्ही स्वतःचं योगदान द्या. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये मला जे सांगायचं होतं ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला असेल. काही चुकून माकून जर चूक झाली असेल तर मोठ्या मनाने मला माफ करा. आणि हा या ठिकाणी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक ऋणी आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा तुम्हाला आमच्या अजून कोणत्या विषयावरती व्हिडिओ घेऊन यावे असं वाटत असेल तर ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.